इंडियन युथ काँग्रेसच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात बुलढाणा जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सरकारी अनुदान मिळावे याबाबतचा उल्लेख आहे. विदर्भात मुख्य पीक म्हणून कपाशीचे पीक घेण्यात येते व बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा मुख्य पीक हे कपाशीचेच आहे. तरी सरकारचे कृत्य निंदनीय आहे व कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसणारे आहे. मागच्या वर्षात फक्त बुलढाणा जिल्ह्यात 40 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत व जर कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर पुन्हा त्यांच्यावर आत्महत्येची पाळी येणार आहे. तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांची चुकीची माहिती प्रशासनाने सरकारकडे दिली आहे, त्या शेतकऱ्यांची काहीही चूक नाही. यावर्षी जिल्हा हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आला आहे. आताच्या दिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी पॅकेज जाहीर करण्यात आले आहे, परंतु सदर पॅकेजमधील मदतीपासून कापूस उत्पादक शेतकऱ्यांना वगळण्यात आले आहे. सदरची बाब ही अन्यायकारक असून याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो, असे निवेदन इंडियन युथ काँग्रेसतर्फे माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांना देण्यात आले आहे. तसेच याबद्दलची प्रत तहसीलदार कार्यालय मोताळा यांनाही देण्यात आली आहे.